ओम गण गणपते नमः. श्री swamisamarth. आज आपण जाणून घेणार आहोत अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करायचं आणि या व्रतामागे असलेलं वैज्ञानिक कारण काय आहे. अंगारकी संकष्टी ही मंगळवारी येणारी SankashtiChaturthi आहे. या दिवशी व्यक्ती दिवसभर उपवास करतात. फळं, दूध आणि काही ठिकाणी उपवासाचं अन्न घेतात. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर गणपतीची पूजा केली जाते. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू दुर्वा, लाल फुलं, मोदक आणि नारळाचं नैवेद्य, गंध, दिवा. मंत्र ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा हा मंत्र जप करावा. गणपतीची कथा किंवा संकष्टी व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. आता आपण पाहूया वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे. उपवासामुळे शरीरात डिटॉक्सिंग होते. चंद्रदर्शनामुळे मानसिक शांती लाभते. संकष्टी दिवशी शरीरातील पित्त नियंत्रित राहतं, कारण तो काळ चंद्र सूर्याच्या विशिष्ट प्रभावाखाली असतो. दुर्वा ही वनस्पती वात पित्त कमी करणारी आहे, म्हणून ही गणपतीला प्रिय आहे. संध्याकाळचं उपवासाचं शांत वातावरण मानसिक स्थैर्य वाढवतं. अंगारकी संकष्टी ही फक्त धार्मिक नव्हे तर आरोग्यदायी आणि मानसिक दृष्टिकोनातून उपयुक्त आहे. तुम्हीही हे व्रत करणार असाल तर आज सांगितलेली माहिती नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. ओम गण गणपते नमः. श्री swamisamarth.